नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण मेथीची भाजी करणार आहेत. तर त्यासाठी ही एक जुडी मेथीची भाजी छान अशी धुवून पाणी निथरून घेतलेली आहे. तर याच्यासाठी आता आपण एकदम सोप्या पद्धतीने गावाकडच्या पद्धतीनं करणार आहे. तर एक मोठा कांदा असा मोठा मोठाच असं जाडसर कापून घेतला आहे. नंतर 4 हिरव्या मिरच्या आहेत आणि एक गड्डी लसणाची आहे आणि ही शेंगदाणे छान भाजून घेतलेले आहेत. तर हे सर्व मी आता वाटणार आहे अगोदर. तर हे शेंगदाणे आपण अगोदर असं वाटून घेऊ, साल काढून घेणार आहे अगोदर. थोडं थोडं असं हे करून त्याला दुखवल्यासारखं करून साल काढून घेते. तर हे आपण साल काढून घेतली आहे, जितकी निघली आहे तितकी. तर आता हे वाटून घेणार आहे. जाडसर वाटायचं आहे, जास्त असं बारीक वाटायचं नाही, त्यामुळं जाड जाड असं वाटून घ्यायचं आहे. आणि खलबत्त्यातच आपण आता लसूण पण वाटून घेणार आहेत. तर हे असं जाडसर आपण हे कूट वाटून घेतलेलं आहे. तर आता याच्यातच आपण मिरची पण वाटून घेणार आहे. मिरची आणि लसूण टाकते आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे. पाव चमचा मीठ टाकलं. आता हे पण जाडसर असं ओबडधोबडच वाटून घ्यायचं. तर हे असं जाडसरच ठेवायचं आहे. हे अशा पद्धतीनं. तर भाजीला फोडणी देऊन घेते आता. तर लोखंडाच्या कढईमध्ये करून घेणार आहे. तर 1.5 चमचा आपण तेल टाकलं आहे आणि हा मोठा कांदा कट करून घेतलेला तो टाकते. थोडंसं याला 2 मिनिट फक्त तळून घ्यायचा आहे कांदा चांगला. असा कांदा टाकून साध्या पद्धतीने एकदम केलेली मेथीची भाजी अतिशय चविष्ट लागते. नक्की ट्राय करा असं डाळ वगैरे न टाकता.
तर कांदा झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये लगेचच हिरवी मिरची भाजलेली नाही, कच्ची आहे, त्यामुळे पोट बिघडण्याची शक्यता आहे, म्हणून आपण याच्यामध्ये टाकून घेऊ ही हिरवी मिरची. तिला पण एक मिनिटभर फक्त तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. मस्त सुगंध सुटला आहे. लसूण आणि हिरवी मिरची छान एकदम असं झणझणीत भाजी होते. आता या वेळेला आपण याच्यामध्ये थोडीशी हळद टाकणार आहे. तर पाव चमच्यापेक्षा पण कमी मी हळद टाकली. कॅमेरा पकडायला कोणी नसल्यामुळे हे अशी गडबड होती. तर छान असा मिरचीचा सुगंध सुटला आहे भाजलेला. तर आपण याच्यामध्ये आता भाजी टाकून घेणार आहे. तर भाजी टाकून घेते. आणि कोवळ्या काडीसहित घेतलेली आहे भाजी, कारण अशी काड्यासहित घेतल्यानंतर छान मोकळी होते त्याच्यामुळे. आणि लगेच आपण याला मिक्स करून घेणार आहे, नाहीतर खालचं पूर्ण करपून जाईल. ते अशा पद्धतीनं आपण पूर्ण मिक्स करून घेतली. किती जास्त दिसत होती बघा, किती थोडीशी झालेली आहे. तर आता याच्यात या वेळेला आपण शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे थोडंसं, जे की आता आपण वाटून घेतलं होतं हे शेंगदाण्याचं कूट टाकते आणि ह्याला आपण छान मिक्स करून घ्यायचं. आणि आपण हिरवी मिरची वाटते वेळेस थोडंसं पाव चमचा मीठ टाकलेलं आहे, त्यामुळं आत्ता मीठ टाकते वेळेस थोडंसं बेताने टाकायचं, कारण अंदाजानुसार टाका. परत आणखी मी पाव चमचा टाकते आणि उगी थोडं 5 मिनिट फक्त याला शिजू द्यायची, खालीवर करून घ्यायची. पाणी वगैरे काही टाकायचं नाही याला. माझ्या नेहमी रेसिपी असं घरच्या घरी साहित्यामध्ये होतील अशाच असतात, जे की घरामध्ये सहज उपलब्ध होतं आणि कुणीही झटपट करू शकतं. उगीच जास्त मसाले वगैरे टाकत बसत जास्त पसारा वाढवत नाही मी आहे त्याच्यामध्ये. तर आपण 5 मिनिटानंतर बघू. तर ही मस्त आपली मेथीची भाजी तयार झालेली आहे. बघा किती छान एकदम मोकळी एकदम झालेली आहे आणि पाणी वगैरे काहीच लागलं नाही. त्याच्या आमच्या पाण्यामध्येच मिठाचं थोडंसं पाणी सुटतं, त्याच्यामध्येच तयार झालेले आहे. तर काढून दाखवते तुम्हाला एका प्लेटमध्ये.
तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला माझी ही रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.